लातूरहून.
हा बोला राजा.
उद्या उद्याचं ते पत्र बघितलं आम्ही, तुमच्या बै तुमची काहीतरी बैठक लावली मुख्यमंत्री साहेबांनी.
हा, बैठक लावली म्हणजे काही आंदोलन आपण मागे घेणार नाही.
बरं.
निर्णय जेथपर्यंत होत नाही, तुम्ही सगळ्यांना सांगा, सगळ्या शेतकऱ्यांना सांगा, शेतकऱ्याशिवाय आम्ही निर्णय घेणारे कोणी नाही. निर्णय घेईल ते शेतकरीच घेईल आणि जेथपर्यंत शेतकरी होकार देणार नाही ऑन the स्पॉट तोपर्यंत आंदोलन मागं होणार नाही.
हं. बरं.
कोणी काही गलतफहमी करत असाल तर Bacchu Kadu तुम्हाला शब्द देतं, जो निर्णय होईल तो ऑन the spot होईल.
बरं.
बैठक जरी लागली आणि बैठक झाली तरी निर्णय घेणं हे ऑन the spot निर्णय घेतला जाईल, सगळ्यांना विचारून निर्णय घेतला जाईल.
हं, हं, हं. बरं.
जेथपर्यंत सर्वानुमते निर्णय होत नाही तोपर्यंत माघार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, घोषणा नाही, लेखी स्वरूपात सगळं आल्याशिवाय काही हटणार नाही.
हं.
त्यानं कोणीही बैठक लागली म्हणून आंदोलन संपलं असं समजायचं कारण नाही. आम्ही मरून जाऊ, कारण सात महिने झाले आपण मेहनत करतोय आणि विश्वासघात होणार नाही शेतकऱ्याचा, मेंढपाळाचा, दिव्यांगांचा.
बरोबर.
आंदोलन कुठल्याही परिस्थितीत होणार म्हणजे होणार.
चालेल भाऊ, लातूरहून दोन हजार शेतकरी घेऊन निघतोय मी उद्या. ट्रॅक्टर वगैरे जवळजवळ शंभर ते दोनशे ट्रॅक्टर लातूरहून निघत आहेत.
ठीक.
शेतकरी काय म्हणजे ते जनावर.
हा, सगळ्यांना सांगा तसं, बिलकुल विश्वास अं, ठेवावा लागेल आणि विश्वासाशिवाय, विश्वासात घेतल्याशिवाय काही होणार नाही.
चालेल भाऊ, चालेल, आम्ही निघतो आंदोलनासाठी.